हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो.
पाहू शकता किती सुंदर असे आपले हे मस्त क्रिस्पी हे आहेत घोसाळ्याचे पकोडे. पाहू शकता किती छान झालेले.
आपल्याला याची चटणी करायची आहे, तर तुम्ही पाहू शकता मी एक वाटी हे करून घेतलेलं आहे, म्हणजे एक छोटी वाटी डाळ भिजत घातली होती. तर अर्धा तास डाळ भिजत घातलेली पाण्यामध्ये आणि आता आपल्याला ती म्हणजे पाट्यावर वाटायची, तेव्हा तर खूपच छान लागते टेस्ट, पण आता आपल्याला पाटा नाही आहे अवेलेबल, त्यासाठी मी आता मिक्सरमध्ये करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता ही आपल्याला मस्तपैकी अशी चटणी करायची आहे. ही खायला खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा. कारण कधी कधी चटणी खाऊ वाटते. आपल्याला थोडेसे भाजलेले जिरे घालायचे आहेत. पाहू शकता छान असे खरपूस भाजलेले आहेत, कारण आपल्याला ती चटणी अशीच खायची आहे, त्यासाठी थोडेसे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामधला कच्चापणा कमी होईल यासाठी थोडे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता सुंदर असे भाजलेले आहेत. आता आपल्याला हे चटणीमध्ये घालायचे आहे. आता आपण लसूण घालणार आहोत. आपल्याला जिरं घालायचं आहे भाजलेलं. 2-4 पानं कढीपत्त्याचे टाकणार आहोत. आणि आता आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही मिरच्याही टाकू शकता, म्हणजे सुकलेल्या मिरच्या, पण मी आता इथे लाल तिखटच घालणार आहे. तुम्ही पाहू शकता तुम्हाला जेवढ्या तिखटप्रमाणे, पण शक्यतो तिखट थोडं कमीच करायचं, थोडंसं तिखट कमी असल्यावर म्हणजे छान लागते. आणि आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता आपल्याला याच्यात पाणी न घालता आपल्याला मिक्सर करायचे आहे.
खूप छान वास सुटलेला आहे, कारण आपण भाजलेले जिरे घातलेले आहेत याच्यात. ही चटणी खूप सुंदर लागते खायला, एकदम टेस्टी लागते. थोडंसं तेल घालायचं आणि खायची. कर. हे पहा, अशा प्रकारे आपली सुंदर अशी चटणी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आणि याच्यामध्ये तेल टाकायचं आणि ज्वारीच्या भाकरीसोबत खायची. इतकी सुंदर लागते ही चटणी ना की बस.
हे पहा, अशा प्रकारे सोयाबीन उगलेलं आहे. अजून काही दिसत नाही एवढं, पण छान आले, कारण आत्ताशी उगायला लागलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे दिसत आहे. हे पहा, इकडे थोडंसं दाट आहे, तर इकडे कसं तासून तास दिसते, तसं थोडंसं अजून बाकी आहे, कारण अजून एवढं दिसत नाहीये, कारण जास्त दिवस नाही झालेले, थोडेच दिवस झालेले आहेत, त्यामुळे अशा प्रकारे उगलेलं आहे. आणि तूर तर काही अजिबात थोडी कुठंतरी दिसतीये आताशी, तूर अजून उगलेली नाही. आता बघूया कसं उगतंय कसं नाही.